कोठला येथे बकरी ईद निमित्त सामूहिक नमाज पठण. कोठला येथे कोठला येथे सोमवारी सतरा जून रोजी सकाळी अकरा वाजता बकरी ईद निमित्त सामूहिक नमाज पठण करण्यात आले. कोठला येथील ईदगाह मैदानावर नमाज अदा करण्यासाठी पारंपरिक वेशात आबालवृद्ध मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नमाजनंतर परस्परांना आलिंगन देत ईद मुबारक म्हणून शुभेच्छा देण्यात आल्या. लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, राजकीय पक्ष आणि संघटनांचे पदाधिकारी आदी यावेळी ईदगाह मैदान येथे मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
बकरी ईद सणाच्या निमित्ताने सर्व शहरातील, जिल्ह्यातील मुस्लिम बांधवांना मी माझ्या वतीने, खासदार निलेशजी लंके साहेबांच्या वतीने, त्याचप्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईद निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना चांगले आरोग्यदायी, सुखशांतीच्या समृद्धीची आणि भरभराटी व्हावी अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज देशभरात साजरा होत असलेल्या बकरी ईद, त्याचप्रमाणे नगर शहरात देखील साजरी होत असलेल्या बकरी ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.